Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पुसद महिला कंडक्टरचा आत्महत्येचा प्रयत्न, गळफास घेण्यासाठी थेट चढल्या झाडावर, नागरिकांनी धाव घेत वाचवला जीव. पुसद बसस्थानक परिसरात आज एक धक्कादायक घटना घडली आहे. एक महिला कंडक्टरने झाडावर चढून गळफास घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. मात्र वेळेत पोलीस व जागरूक नागरिकांनी धाव घेतल्याने तिचा जीव वाचविण्यात यश आले. पुसद शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार शिवानंद वानखेडे यांचा ताफा घटनास्थळी तात्काळ पोहोचला. पोलिसांनी नागरिकांच्या मदतीने महिलेचा जीव वाचवला. विशेषतः बसस्थानक परिसरातील सलमान नावाच्या ऑटो चालकाने झाडावर चढून धाडसाने महिला कंडक्टरला खांद्यावर उचलून खाली आणले आणि तिला जीव वाचवल्यास मोलाचे योगदान दिले. प्राथमिक माहितीनुसार 2 दिवसांपूर्वी संबंधित महिला कंडक्टरने एका शाळकरी मुलीला मारहाण केल्याचा आरोप होता. पुसद शहर पोलीस स्टेशनमध्ये NC दाखल करण्यात आली होती. महिला कंडक्टरवर गुन्हा दाखल झाला होता. त्यामुळे ती मानसिक तणावात होती आणि त्याच कारणाने तिने आत्महत्येचा प्रयत्न केला असावा असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. या घटनेमुळे परिसरात काही काळ खळबळ उडाली होती. पोलिसांकडून महिलेचे समुपदेशन करून पुढील उपचारासाठी तिला हलविण्यात आले आहे. घटनेचा अधिक तपास पुसद शहर पोलीस स्टेशन करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी सनी मधुकर चव्हाण, पुसद, महागाव, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.